हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे, ज्याचं नाव आहे माधुरी लाईफस्टाईल अँड ब्लॉग. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम एकदम मजेतच असाल. तर आता वाजले 9 आणि मी करते इथे आमच्या नाश्त्याची तयारी, जे नाश्त्यासाठी आहे इडली. तर काल रात्रीच मी इथे इडलीचं बॅटर जे आहे ते टाकलेलं होतं, ते एवढं फुललं की आजूबाजूला सुद्धा पडलं. आणि सोबतच मी इथे गॅसवर ठेवलेला आहे चहा. चला तर तुम्ही माझ्यासोबत पण मला पण थोडीशी मदत करा. <laughs> नाही नाही, मस्करी केली. तर इथे घेतलं मी तेल, शोधते इडलीचं भांडं. आता सर्व इडली पात्राच्या भांड्याला लावून घेणार मी थोडं थोडं तेल आणि जे इडली बॅटर आहे ते लावून टाकणार. तर आज आमच्या इडलीसोबत आहे सांबार. तर तुमच्यापैकी किती लोकांना इडली आणि सांबार आवडते आणि किती लोकांना इडली आणि चटणी आवडते? मला तर इडलीसोबत फक्त सांबार आवडतो, इडलीसोबत चटणी मला अजिबात आवडत नाही. इडली सांबार असेल तर मी 4-5 इडल्या खाणार आणि जर इडली आणि चटणी असेल तर मी काहीच नाही खाणार. मग मध्येच मीनू आली आणि मला सांगते की अगं ती बिट्टू बघ तिकडे मस्ती करते. तर मी म्हटलं करू दे करू दे, तिला पण जरा मस्ती करू दे. पाहुणे ठिकाणी आल्या म्हटल्यानंतर तिला पण त्याचा आनंद घेऊ दे. इथेच ती मस्ती करेल, नंतर घरी गेल्यानंतर कायच आहे. 3 बहिणीचे मुलं आणि आर्यन असल्यामुळे तिला एवढं करमत होतं आणि ती इतकी मस्ती करत होती ना भयंकर. तिला आवरता आवरता आमच्या नाके नऊ येत होते. बघा कशी ती चादर घेऊन आता मस्त शांत बसलेली आहे. मी गेली तर हाय, लाईक करो. तू काय खाल्ली? हळद खाल्ली? मिरची खाल्ली तू? मिरची खाल्ली? नाही नाही, मी पुसू दे.
तेरे को कितना देते थे? मेरे को अरे बाप रे, इतना काम करा तो 100 देते थे.
इसको कितना देंगे आर्यन को काम करने का?
इसको 150 दे देंगे, तेरे से बड़ा है थोड़ा सा तो 50 रुपये बढ़ा देंगे, है ना?
इसको क्रिकेटर बनना है चाय बेच के, या मोदी वाला बनेगा.
मोदी सरकार. बिट्टू काय म्हणतो दादा बघ, उसको हिंदी नहीं आती, मराठी आती.
सलमान खान हो गए तो कर रहे शर्म आती.
बगलो का इक्का बिट्टू कहाँ पे?
क्या गई है?
अरे
मला किशू नाही दिली.
नाक खराब आहे.
मला नाही दिली. मला दे बेटा, मला पण दे किशू, मला किशू दे.
मला नाही दिली किशी, मला नाही दिली.
मला पण इथं दे बेटा, इथं दे.
मला नाही दिली किशी, मला किशी नाही दिली, मला किशी नाही दिली, मला माझ्याशी नको. मला किशी नाही घेतली.
शी.
शी, शी, सु, सु. शी बाई, शी.
मसाज करते का मम्माची? बिट्टू, मम्मा कशी करते? असं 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 कशी करते? मीनू मी अशी पण करते ना? आणि अजून कसं करते मीनू मी? असं पण करते असं. बिट्टू बरोबर सांगते, अशी करते. मेरा बच्चा है ना, मेरा बच्चा. ते बघ, ते बघ, ते बघ. आणि
तर ताईच्या घरी आम्हाला 4 दिवस झाले. उद्या जायचं होतं म्हणून खुशी बिट्टूला खूप खेळवत होती. आणि इथे जाऊबाई आणि बॉबी आहे जे ट्रेनचं तिकीट बघत होते. तर पूर्ण AC 3-4 दिवस झाले, म्हणजे आम्ही आलो तेव्हापासूनच लगातार जे तिकीट आहे पूर्ण फुल दाखवत होते. AC असो, first AC, second AC, third AC असं. आणि स्लीपरसुद्धा मिळायला तयार नाही. तरीही इथे लगातार आम्ही तिकिटाच्या पाठी बसलेलो आहो. तरी ते जाऊबाई त्याला बसूनच मोबाईलमध्ये बघत होते आणि डोक्यावर हात देऊन बस. आणि ही माझी मोठी बहीण आणि मी वाट बघत आहे आमच्या बापूची, ते घेऊन येणार आहेत फिश, कारण वाजले आहेत 9:30 रात्री. उद्या सकाळीच जे आहे आम्हाला निघायचं आहे आणि इथे तिकीट अवेलेबल नाही आहे. तर आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉग.